नमस्कार मित्रांनो, Earthkids या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my Earthkids channel. भूस्खलन म्हणजे काय? जुलै महिन्यात पावसाचा जोर सर्वात जास्त असतो. या महिन्यात नैसर्गिक आपत्तींचे प्रमाण वाढलेले असते, जसे की पूर येणे, दरड कोसळणे, कडा कोसळणे, रस्ते बंद होणे किंवा जलमय होणे इत्यादी. यामध्ये दरड कोसळणे म्हणजेच भूस्खलन याविषयीच माहिती आपण जाणून घेऊया. भूस्खलन म्हणजे एक नैसर्गिक क्रिया आहे, पण याचा पावसाशी जास्त संबंध आहे. भुसभुशीत झालेली उंच भागातील टेकड्या व डोंगर उतार यावरील दगड आणि माती खाली उताराकडे वाहत जाणे याला भूस्खलन म्हणतात. हे जर लोकवस्तीच्या आसपास झाले तर त्यामुळे प्रचंड मनुष्यहानी आणि वित्तहानी होते. जून 2013मध्ये आपल्या भारतात केदारनाथला झालेले भूस्खलन सर्वात विनाशकारी होते. त्यामध्ये 5700 लोकांचा मृत्यू झाला. त्यामुळेच सर्वात जास्त ज्या प्रदेशात अशी हानी होऊ शकते त्यामध्ये हिमालय, अंदमान निकोबार बेटे, ईशान्येकडील राज्य, आसाम, अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, मणिपूर, मेघालय, पश्चिम घाट आणि निलगिरीचा काही भाग येतो. भूस्खलन होण्याची कारणे: प्रचंड आणि अनपेक्षित पाऊस, डोंगर आणि कडे खोदून केलेले रस्ते, जंगल तोडीमुळे व पावसामुळे भुसभुशीत झालेले डोंगराचे कडे, भूकंप. भूस्खलन होण्याचे दुष्परिणाम: जीवितहानी आणि वित्तहानी, पाण्याचे स्रोत निकामी होणे, पिकाऊ जमिनीची हानी होणे, लोकांचे स्थलांतर. धन्यवाद.